प्रश्न क्रमांक एक, चंद्रावर जाणारा पहिला प्राणी कोणता? आपले पर्याय आहे ए माकड, बी कुत्रा, सी मांजर, डी हत्ती. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुत्रा. प्रश्न क्रमांक दोन, रेल्वेचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशामध्ये लागला? आपले पर्याय आहे A Bharat, B America, C Russia, D England. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इंग्लंड. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? आपले पर्याय आहे A Bihar, B Odisha, C Chhattisgarh, D Kerala. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी छत्तीसगड. प्रश्न क्रमांक चार, सूर्यकिरण पृथ्वीपर्यंत यायला किती वेळ लागतो? आपले पर्याय आहे ए सहा मिनिट तीस सेकंद, बी आठ मिनिट वीस सेकंद, सी दहा मिनिट पंधरा सेकंद, डी बारा मिनिट दहा सेकंद. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आठ मिनिट वीस सेकंद. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या प्राण्याचे दूध विषारी असते? आपले पर्याय आहे ए हरिण, बी गेंडा, सी जिराफ, डी वाघ. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वाघ. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील सर्वात मोठे बस स्टँड कोणत्या राज्यात आहे? आपले पर्याय आहे A Tamil Nadu, B Maharashtra, C Gujarat, D Uttar Pradesh. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तामिळनाडू. प्रश्न क्रमांक सात, एक रुपयाचा शिक्का कोणी लॉन्च केला होता? आपले पर्याय आहे A Tata company, B Reliance Industries, C East India Company, D Gandhiji.
आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ईस्ट इंडिया कंपनी. प्रश्न क्रमांक आठ. भारतातील कोणत्या शहराला सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? आपले पर्याय आहे A Bengaluru, B Mumbai, C Delhi, D Calcutta. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेंगळुरू. प्रश्न क्रमांक नऊ. मका खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहे ए कावीळ, बी दमा, सी हृदयविकार, डी संधिवात. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हृदयविकार. प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या धरणास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? आपले पर्याय आहे A Jayakwadi, B Koyna, C Ujani, D Radhanagari. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोयना. प्रश्न क्रमांक अकरा. ट्रॅक्टरचा शोध कोणत्या देशाने लावला? आपले पर्याय आहे A Bharat, B Russia, C Japan, D America. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. प्रश्न क्रमांक बारा. कबड्डी हा खेळ कोणत्या देशाने शोधला? आपले पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी नेपाळ, डी भूतान. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. प्रश्न क्रमांक तेरा. माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी पिले पाहिजे? आपले पर्याय आहे ए दोन लिटर, बी चार लिटर, सी सहा लिटर, डी आठ लिटर. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आठ लिटर. प्रश्न क्रमांक चौदा. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? आपले पर्याय आहे A Nagpur, B Gholvad, C Nashik, D Jalgaon.
आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी घोलवड. प्रश्न क्रमांक पंधरा. कोणत्या प्राण्याचे बोट गुलाबी रंगाचे असते? आपले पर्याय आहे ए हिप्पो, बी हत्ती, सी गाढव, डी जिराफ. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिप्पो. प्रश्न क्रमांक सोळा. भारतात नोटा कशापासून बनवतात? आपले पर्याय आहे ए रबर, बी कागद, सी प्लास्टिक, डी कापूस. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कापूस. प्रश्न क्रमांक सतरा. कोणत्या झाडाचे पान खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते? आपले पर्याय आहे ए पुदिना, बी कडुलिंब, सी तुळस, डी कढीपत्ता. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तुळस. प्रश्न क्रमांक अठरा. लिंबू पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहे A typhoid, B malaria, C dengue, D कावीळ. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मलेरिया. प्रश्न क्रमांक एकोणीस. मानवी कवटीत किती हाडे असतात? आपले पर्याय आहे ए सोळा हाडे, बी अठरा हाडे, सी वीस हाडे, डी बावीस हाडे. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बावीस हाडे. प्रश्न क्रमांक वीस. गाईच्या दुधात कोणते व्हिटॅमिन असते? आपले पर्याय आहे A vitamin B, B vitamin C, C vitamin D, D vitamin E. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्हिटॅमिन सी.